हा हा हा, ए, चायचं गडी डायरेक्ट फेकव ना त्याच्यावर काय. आता फुलझाड देखा मित्रा हो, मस्त आता फुलझाड पेटणार आहे. ये हो हो, पेटवला पेटवला पेटला. अरे वा, अरे वा, इसको बोलते फटाका.
लांब लांब लांब. तसंच पाहिजे.
देखा मित्रा हो, आमच्या घरात आता लक्ष्मी येणार आहे. लक्ष्मण चालला घरात. <laughs> लक्ष्मण पहिली एंट्री मारली. राम आएंगे तो अंगना सजाएंगे. राम वनवासाहून येऊ राहिला आहे, त्याच्यामुळे आता इथं चालू आहे. चलो, राम लक्ष्मण चाललं मग वनवासाहून घरी. ते चाललं घरात राम लक्ष्मण. अरे ते <laughs> राम लक्ष्मण तर बोलते जोरात पळाला, तो गेला तिकडे फटाकडे देखायला. तर चला मित्रांनो, आता इथं घरात पूजा करायची राहिली मित्रा. नमस्कार मित्रा, गुड मॉर्निंग. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आमच्याकडून भरपूर साऱ्या. तर येणार मित्र, काय चालू आहे दिवाळीचं? मस्त वरांचा नवीन नवीन कपडे घालायचं काम चालू आहे इकडं. ते इथं अशी दिवाळीला नवीन नवीन कपडे घालून राहिले, मस्त पोर आहे. आहा, झाला भाऊ आमचा गडी नवा. इकडे चालू आहे मस्त खोबरा किसायचा काम. अ, लंगा फाटला खोबरा किस्ता किस्ता. <laughs> येराला आमचा पिलवान. काय रे, काय करतो रे? होतो रे गडी पुरा होती पुरी फोडून टाकली गाड्या ना. <laughs> खा, त्यांच्या वाट्यात तळल्या त्या. अजून लय काम पडेल आहे. देखा ना, इकडे फुलांची माळी बाबाच्या अजून गाडी धुवायची. यांना त्याला पोंग तळा. हा फटाकडे वाजवलं का ना तो खालता पोंग.
आता फुला वावायचं चालू आहे आणि हे थोट्या वाजव वाजव चालू आहे. वाजवत पिटून दे भाई, मा पिटी तिथून. राची भारी दिसत तो राची. आणि ये काय चालू आहे रे तुझा? नको नको नको, सुया थेट भाऊ गुतवला काय नाही दोरा. शिव थांब ना, ती सुई काढून टाकली त्याने. शिव थांब. अरे लईच मोकार चरपटक्या येऊ. कस काय नाही फुटत? फुटतो. चांगली माळ होते काय आता?
फुटला तर नाही फुटला बा.
फुटतो ना ते आपण न देखलं कसं उडता वर वर जातो डायरेक्ट.
मग काय केलं तो?
वाजवतो फुला पडता फुटे. हा.
ते टाकायचं.
रात्री चांगला दिसतो, अजून अंदोर नाही झाला. आता आपण माळी होऊन घ्या ना गाड्यांना पटापटा. असं ठेवायला होतं, उघडू नको त्याला, वाजणार नाही तो. असं ठेवायला होता असा असं ठायवर जातो मग.
मग वाजा वाजा.
आणि पेटी.
नाही नाही चांगली.
मग वाजवतात त्या.
ये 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 ते वाजव ना तू टिकल्या मा कानून ते मा वाजवून देत तुला. फेकून द्यायला कुकच कुकय. आपली गाडीला घातली माळ आता. मस्त माळ घातली. हो, इकडून थोडी अशी झाली पण भारी. शिव इकडे घराला बांधली आता माळ. हो असा. तेलाची किटली आणा, तेल आण भाई, किटली तेल वाटायला लागलं इथे. कोण आहे तेच नाही का? नाही हो नो किधर आहे मग? आता आम्ही आलो येरीफा जवळ जवळ. आता उदा मान उतरा, चल उतर ना, चल ना. आता येटात आली येट. आता इकडं दिवा लावायचा आपल्याला. चलो. कस काय फरक? तू येतो ना कवाय बा जातो मग तू कर फरकला नाही बा. आण ना पेटी, तू पेटी तो का पेटव रे. <laughs> आजीने. मग पेटवायचा अगोदर व्हिडिओ काढतो. कॅमेरा वापरून दिला त्या.
कॅमेरा ना करना. हा हा, नाही नाही, बरोबर आहे. दिसत मग काढेच पेटी.
हा.
ते टाकते दिसत आहे.
हा.
दिवा लावतो. हा, ओ ओ ओ. माझा हात जळला. मस्त लावला दिवा ना शंभा, सांग, आम्ही लावला दिवा येत.
लावला तुवा ना.
हा बाई, चांगला दिसतो म्हण दिवा आता.
चांगला. आता कोण का?
थांब ना, थांब ना, फोटो काढून दिवाचा. मस्त दिवाळा. चला आता आता.
आमचा फोटो फोटो देखता देखता.
इकडे ये आहे आमची गबाळात इकडं.
मला आवाज येतो.
काय उठलं रे?
कुठं?
पाखरू बसेल होता मासं खायला तिथं जात ये रे बा. चलो, लावला आता फायनली एक दिवा. आता तिकडे जाऊ आपले देवबापा. चलो, आपण गेलतो तिकडे. फायनली आता आमचे देवाफा आलू आम्ही आता आणि आता लावायचा आहे देवाल आता दिवा आणि त्यासाठी आम्ही आता किटली खोलणार आहात. अरे बापरे, पुन्हा वाजवला फटाका लय जोरात. ओम म्हसोबा महाराज की जय. आपण वात आणली ती ना, तू वात आहे, वात, दिव्याची वात.
दिवस दिवायचं.
काढेच पेटी टच कोणाची होती ठेवेल आपल्याला. बरं झालं आपल्याला गवतली ना बा. ती बोलून गेली.
खायचं ना.
कस काय खात आता ती घाणेरीच काढीला गेलो तुला ना.
नाही.
मग काय लागला? येता येता तेच खात होतो मग. त्या अगरबत्त्या पेटवून घेतो म्हणजे मग.
उत्तम होतं बरं का?
हा ना, पेटते ना ते वलून गेले ना.
का?
काय का वलून जाऊ रे, आता डबल पेटी. चलो, म्हसोबा महाराजला दिवा लावून. चलो, चल शंभा, मग उचलून घेतो तुला. का मित्र इकडे मस्त आम्ही सजवलं आहे अंगण. मस्त दिवा लावायचं काम चालू आहे इकडं. आमचा शंभू दादाच काय चालू आहे काय तिकडं? काय रे चालू आहे? मध्ये पिंगवायचा, थांब ना. त्याचं चालू आहे फटाक वाजवायला. मग ते वर जात.
मग पेटावायचं का?
ओ शिवून आम बसलो.
पेटावायचा बोलताचा.
हा, तिथे काय इकडं मस्त पैकी अंगणात मस्त दिवा लावला, मस्त दारात एकदम भारी दिसत होता.
पेटावायचा बोलताचा.
वल्ल ना पाहिजे दिवा वलून जाता रे यार. वारा लय चालू आहे रे मित्रा हो, त्याच्यामुळं सगळं वलून वलून जाता. हा,
सगळं उलून आला का?
तर आता चालू आहे आमची पूजा इकडं देवाची, लक्ष्मीची पूजा करायला होती.
लावले नाम धरलं ना का?
इकडं तयारी चालू आहे पूजाची मस्त. शंभाची आई आणि शंभू आई बाप्पा करायचं आहे. कोण कोण बाप्पा करणार आहे?
लावले नाम धरलं ना का बला का?
हा, बाप्पा कोण करणार आहे? बाप्पा करायचं बरं का आता.
आवले नाम धरलं ना का बला का मान धरली.
ये येट देवाच बाप्पा करा. हा धरतो, तू धरतो हा, मग पिटून देईल मग. आता गडी भात नाही पिटून देईल. हा.
ती काय नाही केली.
नाही काय करीत ती. अरे इकडं मस्त आम्ही देवाचा
आता नाही मग अंडे बला का?
आपल्या सोन्या नाही ठेवायला.
आम्ही मस्तपैकी देवाचा आता हे केलंय. सोन्याची बाळी काढा का शिवाची.
लोकातून बघ बघ.
चलो मित्र हो, इकडं मस्त पूजा हो रही है. शंभू दादा की मम्मी कर रही पूजा. नाही का सांगता नाही. करा बाप्पा, बाप्पा करून घ्यायचं. देव होता आपला. कर बाप्पा, शिवचा बाप्पा शिवलय करायला येतो. दिवाळी चालला बाजू. हा करा, डेकवा डेकवा टेकवा आवरा, बाप्पा करून घ्या. केलं का?
हा.
ते फुलझाड पेटला कोणी का? चला रे देखायला हुय्या.
आपले मेन लक्ष्मी तशीच राहिली.
खरी झाडू. शंभाची पेटली रे, शंभाची लईच भारी आहे. अरे वा, दे शंभाक, शंभाक दे ना, शंभाक दे ना, शंभा घेती लाल लाल वाली दे शंभाक. घे बाळा, घे नाही जळात, लांब धर फक्त इकडे.
एकच बाद झाली.
अरे वा, भारी आहे का, भारी आहे का? नाही आज जळत त्यांना. फेक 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 खाली. <laughs> आता खाली फेकून द्यायचा.
वेरा पासून दिसते.
हे काड्या जमा करून ठेवा. यार ती हेर ना किती भारी. या अशी तीच होती का?
हा, पेटल बाई. आईच्या गावात.
हो नो. अरे बाप बिलू ना रे, डायरेक्ट बस संपलो तो डायरेक्ट. आवडा कच जोरात वाजला फटाक. ते डोळ्या या ना, आता अंधेरी आले डोळ्याला दिसून नाही राहिलं काही.
हा वय दिसून अरेला.
आता बस.
बस झाले रे, बस झाले आता, राहून द्या घडी.
बस काय आंधळं झाल्या मग आता.
दिसून नाही राहिला काही. मटा फटाका लावा,
हो.
मटा फटाका लावा ना पेटी काढायची.
आता येऊन द्यायला बाकीच्या हा.
यो मित्र हो, आम्ही आता पेटवणारा डायरेक्ट मटा फटाका. काडे पेटी आण, काडे पेटी आण.
ओ देखा मित्र, आम्ही फटाकडा पेट.
वावरात जाऊन तिकडे खाली वावरात.
हा नाही पेटव, कोणी नाही जातो. ये मोठा फटाकडा पेटवायचा चालू मित्र. आणि आमचा शिव येत आहे. अरे शिवला पाडला ना चायला काय बी कुडी आवय. ओ नो, हॅपीदिवाळी. खडर आता वाळू त्याच्यात. शिवल पाडला ना तो आपण. धुवा धुवा झाला सगळा. हो, हे सगळा धूर धूर झाला ना. कसा होता रे? चांगला होता का?
देखलाय नाही फार देऊन देऊन.
आणि तू वर नव्हता, तू देखलाय नाही ना? देखलाय नाही तू हा डरपोक. आमचा शंभू लय फटाकड्याला बेतो, त्याला लय भ्या वाटत फटाकड्याचा. पाया पडा आलू म्हातारीचे पाया पडा तू दी. ओ नो, चायला इकडे रे.
चल शिव, तू चल आजी बाप्पा कर, चल
बाप्पा करा रे, बाप्पा करा.
बाप्पा कर आजी.
वाव शब्बा हुशार आहे भाऊ.
आवर तू कर आता आजी बाप्पा.
आपले कपुलीचे पाया पडा आणि जिला हळद कुकू लावला.
शिवचे बाबू माझे. शिव बाप्पा कर.
ही खरी लक्ष्मी आहे. हा, ही आंबा खरी लक्ष्मी आहे. आंबा ती पाया पडा.
आज भर दोघाली आहे ना आज गंत दोन.
ते माझे बाप्पा करा मग तुमचा बापात ना. वा रे वा वा. अरे असं कसं? अरे अरे अरे, होय. ते अरे ते.
कावडीचे पाया पडत का?
शिव माझे बाप्पा कर.
दादाच्या बाप्पा कर ना होय ना.
येत बाप्पा कर. थांब रे, शिव करीत का? शिव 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 शिवचे बाप्पा केला दादा ना बाबू. शिव धर.
दादाच नाही पाय पडत.
शिव येत बाप्पा कर.
दादाच्या बाप्पा कर. बाप्पा कर.
अशा प्रकारे आमच्याकडे राहते दिवाळी मित्र हो. चला मित्र, आजचा व्हिडिओ इथं संपू. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्र हो, Good night.
चलो तर आता इकडं.